मित्रांनो, कधी तुम्ही असं स्वप्न पाहिलंय का की अचानक तुम्हाला मुघलांचा खजिना मिळतो? सोन्याच्या नाण्यांनी भरलेली तिजोरी, हिरे जवाहरात आणि अमाप संपत्ती. पण कल्पना करा, हा खजिना शोधायला तुमचं पूर्ण गावच शेत उकरायला लागलं तर? काहीतरी अविश्वसनीय वाटतं ना? मध्य प्रदेशातील बुरहानपूरच्या गावकऱ्यांनी हेच केलंय आणि यामागचं कारण आहे ते म्हणजे विकी कौशलचा छावा चित्रपट. चला तर मग जाणून घेऊया असीरगड किल्ल्याचा गूढ इतिहास, मुघलांचा खजिना आणि प्रकरणामागचं खरं सत्य. कथेतला सस्पेन्स तेव्हाच मस्त वाटतो जेव्हा त्यात थोडंसं सत्य मिसळलेलं असतं. छावा या चित्रपटाने असाच काहीसा प्रभाव टाकलाय. चित्रपटात दाखवलेल्या एका दृश्यात असीरगड किल्ल्यात मुघलांचा खजिना लपवला लपवलेला असल्याचं दिसतं. या किल्ल्याचा इतिहासही तसाच रंजक आणि गूढ आहे. मुघल सम्राट अकबराने सोळाशे एक साली हा किल्ला जिंकल्यानंतर इथे प्रचंड संपत्ती जमा केली होती अशी दंतकथा आहे. पण ही कथा कितपत खरी आहे हे अजूनही गूढच आहे. चित्रपट पाहिल्यानंतर बुरहानपूरच्या गावकऱ्यांनी एकच निर्णय घेतला, खजिना शोधण्याचा. रात्री बेरात्री फावडं कुदळ घेऊन लोक शेत उकरायला लागले. सोन्याच्या नाण्यांचा आणि हिरे माणिकांचा मोह कोणाला नाही? एका व्हायरल व्हिडिओत तर एक वृद्ध व्यक्ती म्हणताना दिसली, खजिना सापडल्यावर आपलं आयुष्य बदलून जाईल. शेतात दहा बारा फुटांचे खड्डे, काहींनी तर मेटल डिटेक्टरही आणले, पण त्यांना काहीच सापडलं नाही, फक्त माती आणि निराशा. तरीही खजिना सापडेल अशा आशेवर ते अखंड उत्खनन करत होते. इतक्या मोठ्या प्रकरणात उत्खनन होतंय म्हटल्यावर प्रशासन कसं गप्प बसणार? पोलिसांनी गावात येऊन लोकांना थांबवण्याचा प्रयत्न केला, काहींना तर ताब्यातही घेतलं. प्रशासनाने याबद्दल सखोल चौकशीचे आदेश दिले आणि अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाई करण्याची घोषणा केली. पण अफवांचं जाळं एवढं पसरलं होतं की काही लोकांना वाटू लागलं की प्रशासनालाच खजिना सापडला आणि ते लपवत आहेत. या असीरगड किल्ल्याबद्दल असं म्हणतात की इथे प्रचंड गुप्त मार्ग आणि बंद दरवाजे आहेत, ज्याच्या पलीकडे अमूल्य संपत्ती दडलेली आहे. काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की मुघल बादशांनी आपल्या युद्धातील संपत्ती इथेच लपवली होती, तर काही जण याला फक्त दंतकथा मानतात. पण एक गोष्ट मात्र खरी, असीरगड किल्ला आजही अनेक रहस्य लपवून बसलाय. गावकरी म्हणतात, खजिना सापडो ना सापडो, पण ही कहाणी कधीच संपणार नाही. तर मित्रांनो, अखेर खजिना सापडला का? तर उत्तर आहे नाही. प्रशासनाने दिलेल्या माहितीप्रमाणे कोणताही मुघल खजिना सापडलेला नाही. तरीही गावकऱ्यांचा उत्साह कमी झालेला नाहीये. शेत उकरून झाली, खड्डे बुजवले, पण खजिना मात्र अजूनही गूढच आहे. तर हे प्रकरण खरंच मुघल खजिन्याचं आहे का की फक्त अफवा? तुमचं मत काय आहे? तुम्हाला वाटतं का की मुघलांचा खजिना कुठेतरी लपवलेला आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच रोमांचक आणि रहस्यमय गोष्टी जाणून घेण्यासाठी Pahila Number या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.